दसऱ्यानिमित्त मुंबईमध्ये दोन्ही शिवसेनेचा मेळावा उद्या पार पडणार आहे. त्यानिमित्तानं नाशिकमध्ये शिवसैनिकांची तयारी देखील पूर्ण झाली आहे. नाशिक शहर आणि जिल्ह्यातून 800 वाहनांचं नियोजन करण्यात आलं आहे. हजारो कार्यकर्ते, पदाधिकारी मुंबईला उद्धव ठाकरे यांचं भाषण ऐकण्यासाठी रवाना होणार आहेत. तर दुसरीकडे एकनाथ शिंदेंच्या आदेशाप्रमाणे नाशिकचे शिंदे गटाचे मोजकेच पदाधिकारी मुंबईला जाणार आहेत. दरम्यान शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांसोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांनी.
दोन्ही शिवसेनेचा उद्या दसरा मेळावा होणार आहे. खरं तर या दसरा मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरे असतील यासोबतच एकनाथ शिंदे नक्की काय बोलणार, पुढे आता निवडणुका देखील आहेत, त्यामुळे या मेळाव्याला खरं तर महत्त्व हे प्राप्त झालेलं आहे. नाशिकमध्ये आता माझ्यासोबत आता शिंदेच्या शिवसेनेचे पदाधिकारी आहेत. दादा, काय उद्याची आता तयारी, कमी पदाधिकारी यावी अशी देखील सूचना देण्यात आल्या आहे.
खरं तर शिवसेनेचा दसरा मेळावा म्हणजे एक वेगळा उत्साह, वेगळा आनंद आणि प्रत्येक शिवसैनिकासाठी अत्यंत महत्त्वाचा विषय असतो, कारण विचारांचं सोनं लुटण्यासाठी जात असतो. शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब काय बोलणार, यानंतर शिवसेनेची वाटचाल कशी असेल, अशी एक वेगळी उत्सुकता प्रत्येकाच्या मनात आहे. परंतु दुर्दैवानं आपण बघतोय संपूर्ण महाराष्ट्रभर पूरग्रस्त अशी परिस्थिती आहे. शेतकरी अत्यंत हवालदिल झाला आहे. शहरांमध्ये सुद्धा नदीच्या किनाऱ्यावरच्या सगळ्या वस्त्या धोक्यात आहेत. आणि एकनाथ शिंदे साहेब म्हटले तर अत्यंत संवेदनशील नेतृत्व, त्यामुळे काल त्यांनी असं डिक्लेअर केलं आहे की फक्त ठाणा आणि मुंबईच्याच पदाधिकाऱ्यांनी याच्यासाठी यायचं आहे. हे जे आझाद मैदानाचं जे हे होतं, मैदान होतं, ते सुद्धा टाळून एका डोममध्ये हा होतोय. कारण अशा परिस्थितीत अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणात करण्यापेक्षा सर्व पदाधिकाऱ्यांना ह्या शेतकऱ्यांसाठी, या नागरिकांसाठी मदत केंद्र उभारली पाहिजे असा त्यांचा स्पष्ट आदेश आहे. आणि त्यामुळे नाशिकमध्ये सुद्धा खरं तर आम्ही साधारण 3-3.5 हजार गाड्या घेऊन निघणार होतो, परंतु काल साहेबांचा मेसेज आला आहे, माननीय दादा भुसे साहेबांनी पण तसे आम्हाला निर्देश दिले आहेत. पण आम्ही आज असं सांगितलं की किमान काही प्रमुख पदाधिकाऱ्यांना आम्हाला यायची इच्छा आहे, कारण ह्या निमित्तानं आपण जे बोलणार आहात ते विचार आम्हाला खाली सांगता येतील. आणि आम्ही दादा भुसे साहेबांची परवानगी घेऊन काही प्रमुख पदाधिकारी उद्या साधारण 12 वाजता शिवसेना कार्यालयापासून निघू. परंतु बाकी सर्व पदाधिकारी म्हणजे सर्व पदाधिकारी नसतील, काही पदाधिकाऱ्यांवर जबाबदाऱ्या असतील शहरातल्या.